I B seven news, आवाज नव्या युगाची.
ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना खडे बोल. बुलढाणा जिल्ह्यात येऊन आभार मानण्याऐवजी माफी मागा, असे त्यांनी यावेळेस म्हटले. युवा प्रगतशील शेतकऱ्याची आत्महत्या ही काळजाला भेदणारी आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ शकत नाही तसे आपले बोलणे म्हणजे शेतकऱ्यांची फसवणूक आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि एसंशी गटाचे प्रमुख एकनाथ शिंदे हे बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. खरं म्हणजे बुलढाणा जिल्हा हा राज्यातला तिसऱ्या क्रमांकाचा गरीब जिल्हा म्हणून ओळखला जातो. याच बुलढाणा जिल्ह्यामध्ये काही दिवसांपूर्वी युवा प्रगतिशील शेतकरी कैलास नागरे या आमच्या शेतकरी बांधवाने शेतीला पाणी देता येत नाही या कारणासाठी आत्महत्या केली. बुलढाणा जिल्ह्यासह राज्यभरामध्ये आज शेतकरी कर्जमाफी मागताय, परंतु तुम्ही सांगताय की आम्ही कर्जमाफी देऊ शकत नाही. शेतकऱ्यांच्या शेतमालाला तुम्ही भाव देऊ शकत नाही. तुम्ही शेतकऱ्यांना दोन हजार तेवीस चोवीसचा जो पीक विमा दिलाय तो पण पीक विमा देत असताना त्या पीक विम्याची मदत ही शेतकऱ्यांना पूर्णपणे मिळालेली नाही. एवढंच नाही तर आज अनेक युवा बेरोजगार हे बुलढाणा जिल्ह्यातील स्थलांतर करताय, केवळ या ठिकाणी रोजगाराच्या कुठल्याही संधी उपलब्ध नाहीत म्हणून. आज प्राथमिक शिक्षण असेल किंवा आरोग्य व्यवस्था असेल ग्रामीण भागातली, या सगळ्यांची दयनीय अवस्था आहे. इतकी सगळी बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये दयनीय अवस्था असताना तुम्ही आभार कसले मानताय? तुम्ही तर या राज्यातील जनतेची, बुलढाण्यातील जनतेची माफी मागितली पाहिजे. तुमच्या लोकप्रतिनिधींना कमी मतांनी का होईना लोकांनी सभागृहात पाठवलं आणि हेच लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर लोकांना शिव्या देण्याचं काम करतात, मतदारांना शिव्या देतात. त्याच्यामुळे उपमुख्यमंत्री साहेब या बुलढाणा जिल्ह्यामध्ये येऊन जनतेचे आभार मानण्यापेक्षा माफी मागा.
युगाची.